मम्मी काय गं, दे ना गं माझ्यासोबत खेळ ना गं, कोणी खेळायला पण नाहीये, लाईन पण गेली, मला टीव्ही पण नाही पाहायला, दे ना मग तुझा मोबाईल.
नाही सांगितलं ना छबी तुला, चल जा मोकळा ना, चल जा खेळायला, बाहेर खेळ. टीव्ही टीव्ही झाले की मोबाईल, मोबाईल झाले की टीव्ही, कशाला ग एवढा, चल जा बाहेर खेळ थोडंसं. अगं मम्मी मग बाहेर काय खेळू मी, चल मग चल तू खेळ माझ्यासोबत, मला कोणीच खेळायला नाहीये. का बरं तुझ्या मैत्रिणी काय झालं, जा जा त्या राणीच्या घरी जा, ती ऋतिकाला बोलवणार, ती ऐश्वर्या आहे, आता त्यांना बोलवून खेळ ना, आपल्या अंगणात खेळ जा.
अगं मम्मी ऋतुकाने डान्स क्लास लावला आणि ऐश्वर्या तिच्या मम्मी सोबत मॉलमध्ये गेली फिरायला शहरात, आणि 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 कोणीच घरी नाहीये, मग मी एकटी काय करणार आहे, मी एकटी काय खेळणार आहे, तू खेळ ना माझ्यासोबत मग.
आता शाळा ट्युशन आणि त्यांनी क्लास कशाला लावले ते उगाच, तू पण लावून दे बघ क्लास. हा जा तिच्या विचार, तिला कुठं लावला कसा लावला, लावून दे तू पण क्लास, तुझं पण होते तेवढंच, तुला पण येते ना मग शिकता. मी कुठं खेळणार आहे का तुझ्यासोबत, दिवसभर घरातले कामं करून काय तुझ्यासोबत खेळू पण काय, मी आहे का रोबोट आहे मी, माझ्या होत नाही का बाई खेळणं बिळणं, अरे थकते मी दिवसभर कामं करून करून, थोडंसं आराम करा म्हटलं तर तुझ्या तुझं येते नाही, नाही तर मग दे मोबाईल, दे टीव्ही, आम्ही टीव्ही पाहतो, मोबाईल करतो, काय नुसतं. जा बाहेर खेळ, काही बाहेरचे खेळ तर तुम्ही लोक खेळतच नाही, जा बाहेर खेळ छान.
अगं मम्मी एकटी काय खेळू ग मम्मी, मला कोणी सोबतच तर नाही आहे खेळायला, प्लीज मम्मी माझ्यासोबत खेळ ना ग तू.
काय झालं, काय पाहिजे बाळा? हा ए सोनूला काय पाहिजे माझ्या सोनूले?
पप्पा बघा मम्मी माझ्यासोबत खेळत नाही, मला मोबाईल पण देत नाही खेळायला, आणि मला टीव्ही पण पाहू देत नाही, आणि माझ्यासोबत खेळत पण नाही. मग मी काय करणार आहे पप्पा एकटीच, माझ्यासोबत खेळायला कोणीच नाहीये. मम्मीला म्हटलं खेळ तर मम्मी म्हणते मी नाही खेळत, मला मोबाईल पण नाही पाहू देत, म्हणते नको पाहायचा मोबाईल. पण पप्पा तर मग मम्मी काय करणार तुम्ही सांगा.
<laughs> चल आपण खेळू.
माझ्यासोबत खेळ ना, चला मग पप्पा, मी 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 काय खेळणार पप्पा? माझी माझी भांडी खेळायची का खेळ भांडी? घर घर खेळूया आपण.
हो चल खेळू.
काय हो तुम्ही थकत नाही का? आता वावरातूनही आले आणि आता तिच्यासोबत खेळणार पण, मग तुम्हाला दमल्यासारखं नाही होत का बाई? मला तर कामं झाले की दमल्यासारखंच होते, मी नाही खेळू बिडू शकत बरं बाई. लेकरं नुसतं ठाकतात जास्त, सुट्टी असली ना नुसतं ठाकतात बरं ते.
अगं तसं नसते सुनंदा, तू म्हणतो तिला मोबाईल नको खेळू, हे नको खेळू, मग मोबाईल पासून जर लेकरांना दूर ठेवायचं असेल तर मग आपल्यालाच त्याच्या संग खेळा लागेल ना. हा आता कसं झालं, हा मायबाप पहिलेच थकतात, हा थोडंसं काम झालं की कसंही मन त्याला वेळ नाही लेकरासोबत खेळायले, का घरात जास्त लोक नाहीत, आपल्या घरात तरी आई आहे बाबा आहे.
पण घरोघरी तर अशी परिस्थिती झाली की घरात कोणीच नाही आणि माय बापू असले तर ते नोकरीवर. हा, पण लेकरं काय करणार आहे, भूतासंग खेळतील का? मग ते शेवटी येऊन जाऊन काय असते, सुखसोयी असतातच, मोठा टीव्ही, मोठा मोबाईल, मग लेकरं त्याच्या इकडे जातात ना. मग आपण म्हणतो की लेकरं मोबाईलचे ॲडिक्ट झाले, मोबाईलशिवाय लेकरं राहत नाहीत आणि असं नाही, ते आपणच लत लावतो ना त्यांना. मग जेवढं घरी यावं तर तेवढ्या वेळ तर आपण लेकरासोबत खेळा. हा, म्हणजे त्यांना तेवढा वेळ तर आपण मोबाईलच्या दूर ठेवू शकतो. आपणच चुकतो आणि मुलांवरती ब्लेम देतो मग की ते असं झालं आणि आजची पिढी अशीच आहे आणि आजकालची पिढी तशीच आहे. आजकालची पिढी कशीच नाही आहे, जशी आपण होतो तसंच आहे. ते काय ग मासाचा गोळा आहे, त्यांना जसा आकार दिला तसं ते बनतात. जुन्या काळात कसं होतं, आई आजी चुलती किती सारा खटला असे, हा ते काम करत घरात, तर तीच लेकरं खेळत, त्याच्याशी रुंग होत जाय. हा, आबा असत, काका असत, भावंड असत, हा किती सारे घरात लोक असत, त्याच्या लेकराला कधी एकटं वाटत नाही. आणि लेकरं कधी मोबाईल हात लावतच नसत, कारण मोबाईलच तेवढे नव्हते ना. एक मोबाईल असलाही तरी काही तो काही कोणाला भेटे नाही. आता तर बाबा माणसा परत घरात मोबाईल आहेत, एखादा शिल्लकच असते, पण कमी नाही घरात कोणाच्याच मोबाईल. मग लेकराला जे सहजतेनं जर भेटते मग त्याच्यासाठी लेकरं नाही काय म्हणतील आणि कसे काय त्याच्या दूर राहतील. हा, मैदानी गेम तर बंदच झाले. आपण किती खेळत जात जाऊ, आपण घरात असो का, हा श्रीमंताचे असोत का गरीबाचे, आम्ही तर गरीबच होतो बाबा, आमचे मायबाप वावरात जात जात, आम्ही घरी असलो की चाललो वावरात. हा, पण तुम्ही आता श्रीमंत होती बापा. हा, पण तुमच्याही घरी काय काय मोबाईल होती का तुम्हाला खेळायला? हा, तुमच्याही घरी घरचेच खेळ खेळत जा की नाही, बाहेर जात जा, काही ना काही तर खेळत असतात. हा, मग आता लेकरायला काय आहे आपल्या, मग आपणच त्याच्यासोबत 2 मिनिटं खेळलो तर ते तेवढे हे नाही होत का? हा, म्हणून म्हणतो की किती थकलो काही झालं तरी थोड्या वेळ का होईना पण लेकरासोबत खेळत जात जाय, जसं ते सोबत ते गुंतवण्याचा प्रयत्न करत जात जाय. काही तुझ्या चिल्लर चिल्लर कामाईतच घेत जाय त्याले की चल बाई हे करू, चल बाई ते करू, ये रे बाबू असं कर तसं कर, त्याच्यात त्याचं मन रमते. मग तेच मोबाईलचे आपोआप दूर होतात. आपल्या डोक्याला काव नाही पाहिजे म्हणून मग आपण लेकराले देऊन देतो मोबाईल, एका इकडे ते बसतात बिचारे त्याच्यात, पण त्याचे दुष्परिणाम किती होऊन राहिले हे आपल्याला माहित आहे, पण त्या लेकराला थोडी माहित. पण दोष मात्र आपण लेकराला देतो. लेकराचा काय दोष आला त्याच्यात? हं? लेकराचा दोषच नाही, सगळा मायबापाचा दोष आहे. मायबापाले फ्री पाहिजे, एकटं पाहिजे, डोक्याला टेन्शन पाहिजे नाही, म्हणून धरला मोबाईल की दिला लेकराच्या पुढे. लेकरू जेवत नाही का, धरला मोबाईल दिला देऊन, यायचं एक काम आटवून जाते. अरे लेकरं वागवणं म्हणजे काम थोडी आहे, ही जबाबदारी आहे ना. पेलणाऱ्याने घ्यावं, नाही पेलली त्याने घेऊच नाही. पण आपल्या जीवाचा त्याच्यासाठी दुसऱ्याचं जीवन खराब करू नये. आपल्या जीवाला आनंद भेटायसाठी, आराम भेटायसाठी आपण लेकराला धरतो, मोबाईल देऊन देतो, टीव्हीच्या पुढे बसवतो, ताने ताने लेकरं, ताने ताने लेकरं बाया मोबाईलच्या पुढे देतात. हा, जेवताना मोबाईल पाहिजे, असा कसा पाहिजे? हा, तुम्ही त्याला चिवकाऊची गोष्ट सांगा, तुम्ही जेवता त्याला तुमच्या सोबत घ्या. हा, कसं लेकरू जेवत नाही का? हा, आपल्या चुकान लेकराईवर ब्लेम द्या, मला नाही आवडत. तू कर आराम, मी खेळतो बाई सोबत. ती 2 घंटे का होईना मोबाईलच्या दूर राहते, तेच माझा फायदा. मी काय थकलो काय राहिलो काय काय, माझे वडील तर नांगर व्हायचे म्हटलं, नांगर पराठी घरी उपटायचे. हा, माझ्या बाबानं कमी काम नाही केलं. आता तुझे पप्पा तरी श्रीमंत होते बाप्पा, तुमच्या घरी काय ते नोकरी फॅक्टरी तेवढंच होतं, पण माझ्या बाबा तर शेतकरी होते ना, मरत काम करत घरी येत असे काळे कुट्ट थकलेले, चेहऱ्यावर नूर नाही, हा, ओळखू येत जात की इतके थकले म्हणून. तरी बी आम्ही आलो की बोलणं बसणं, बाबाजवळ जाऊन आम्ही बसू, ते आम्हाला दोन गोष्टी सांगत, ते थकेलच होते, पण तरी बी ते बोलत की नाही आमच्या संग. मग आपण बी तसंच लेकरासोबत बोललं पाहिजे, बसलं पाहिजे.
त्यानं ते लेकरं आपल्याशी जुडतील. काहून मग लेकरं मायबापापासून तुटून राहिले? हा, याच कारण आहे. कारण ते जुळून कोणासंग राहिले? त्या मोबाईल सोबत, आणि दूर होऊन राहिले मायबापासोबत. हे काय योग्य आहे का मग? हा.
खरंच हो, बरोबर आहे तुमचं. आपण आपल्याच जीवाचा विचार करतो का आपल्याला टाइम भेटला पाहिजे, स्वतःचा स्पेस भेटला पाहिजे, म्हणून आपण लेकरायला त्या मोबाईलमध्ये टीव्हीमध्ये गुंतवतो. खरंच चूक आपलीच आहे आणि ब्लेम मात्र आपण आजकालच्या पिढीवर देऊन राहिलो. काही नाही, आजकालची पिढी काही खराब नाही आहे, आपल्यातच दोष आहे. आपणच त्याची परवरिश व्यवस्थित करून नाही राहिलो आणि नाव मात्र त्या लेकराचं खराब करून राहिलं की आजकालची मोबाईल एडिक्ट लेकरं झाले, मोबाईलशिवाय जगतच नाही, तर त्यांना गेमच खेळतात आणि ऑनलाईनच राहतात. का राहतात? कारण फॅमिलीमध्ये त्यांना कोणी दिसत नाही, त्यांच्याशी बोलायला खेळायला कोणाला टाईम नाही आहे. सगळे लागले पैशाच्या मागे, सगळे लागले आपापलं करिअर सेट करायच्या मागे, कोणाला वेळ नाही आहे. ते लेकरं जसे रोबोटसारखे पैदा केले तसेच वाढवणं लावले. ते मशिनरी थोडीच आहे, ती मासा जीवाचा मासाचा गोळा आहे ना तो. हां, त्या रक्तमासाच्या गोळ्याले जर काही आकार द्यायचा असेल तर आपल्याला थोडीशी मेहनत करायलाच पाहिजे. खरंच चुकलंच माझं. चला आपण खेळू. छबी.
हा मम्मी, मम्मी ट्युशनचा टाइम नाही झाला, होमवर्क पण झालेला आहे. प्लीज आता पप्पा माझ्यासोबत खेळतात, खेळू दे ना मला. तू का मम्मी मला नुसता अभ्यास देते, ट्युशनला पाठवून देते, नाही ते शाळा तर बरं असते आणि एक्स्ट्रा काही देऊन देते. मला रिलॅक्स राहायला काही टाइमच नसते. आता पप्पा माझ्यासोबत खेळणार आहे तर मी खेळते.
हो, पप्पाच नाही मम्मी सुद्धा खेळणार आहे तुझ्यासोबत. आणि आजी आबाजीच्या रूम मध्ये चल मस्त आपण आजी आबाजीच्या रूम मध्ये बसू, त्यांनाही करमते, तुझंही खेळणं होते आणि आमचंही खेळणं होते. <laughs> चला मस्त घर घर खेळूया आपण. हा
हो, <laughs> चला चला चला, खूप छान खूप छान. मम्मी मम्मी तू मम्मी, पप्पा पप्पा, मी छोटीशी मुलगी, आपाजी आजी, आपण असं घर घर खेळूया. मी दादाला पण बोलवते. चला चला चला, आपण सगळेजण खेळूया.
आमची तर चूक आमच्या लक्षात आली, आम्ही ते सुधरू, पण तुमची चूक तुमच्या लक्षात आलेली आहे का? तुम्ही सुद्धा असंच वागता का माझ्यासारखं? काम झालं की थकली मी झोपते, मुलाला मोबाईल देऊन द्यायचा, टीव्ही जवळ बसून द्यायचं, तो काय करतो कर बाबा तुझ्या मनानं, आपण आपला आराम करायचा. करिअर करणं वाईट नाही आहे, आपापल्या करिअरसाठी वेळ देणं, स्वतःचं काहीतरी अस्तित्व घडवणं मला सुद्धा आवडते, तुम्हाला माहिती आहे. पण लेकरं हे आपलं भविष्यच आहे, मग आपण आपलं भविष्य बनवायचं चुकून कसं काय राहिलं याचा थोडासा विचार करायला हवा की नाही?
नुसतंच मृगजळाच्या मागे नका लागू. जे सत्य आहे, जे भविष्य आहे आपलंच नाही तर या देशाचं, ते घडवायला कधी मागे नका सरू. आणि मोबाईल टीव्ही हे आपल्यासाठी आहे, आपण त्याच्यासाठी नाही आहे. हे लेकरेले समजू द्या आणि त्यांना ते हिसकून घेऊ नका. एक सांगतो, हिसकून घेऊ नका, कारण आता वेळ झालेली आहे, वेळ चुकली, त्यांना त्याची लत लागली. आता तुम्ही त्याच्याकडून मोबाईल हिसकला तर ते अग्रेसिव्ह होतील, हा चिडखोर होतील, ते तुमचं ऐकणार नाहीत. पण या प्रेमाप्रेमानं त्यांच्यासोबत बोलणं, त्यांना बाहेर घेऊन जाणं, त्यांना तुमचा वेळ हा त्यांचा आहे असं समजून तुम्ही त्यांच्यासोबत वागा. बघा मुलं आपोआप मोबाईलशी दूर होतील की नाही तर, आणि ते तुमच्या जवळ येतील. तुम्ही जाते खरी त्यांच्याजवळ, तरी थोडा वेळ तर द्या. जरा मागे डोकावून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की वेळ कसा निघते.
हो, कारण आजकाल प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला भेटते की आम्हाला वेळच कुठं आहे. थोडंसं मागे बघा, आपली आई आपल्याही पेक्षा कामं करायची. आपल्याला जेवढ्या सुखसोयी आहेत तेवढ्या त्यांना नव्हत्या. आपलं छोटंसं फॅमिली आहे, त्यांचं खूप मोठी होती. एवढ्या सरांचं करूनही तिला वेळ मिळायचा आपल्यासोबत बोलायला, आपल्या केसांना तेल लावायला, आपली वेणी घालून द्यायला. हा, तर आपल्याला का वेळ नाही पुरून राहिला? आपला वेळ चाललाय कुठे हेही शोधणं महत्वाचं आहे, हो की नाही? मग अवांतर वेळी आपलाही वेळ जाऊ नका देऊ, थोडंसं कॉम्प्रोमाइज करा, आपल्याही सवयी सुधरवा, म्हणजे लेकराच्या आपोआप सुधारतील.
तुम्हालाही असंच वाटते का? आणि तुम्ही असं करणार आहे का? आमचं काय चुकलं असेल तर माफ करा. सुनंदा किती हुशार आहे तुम्हाला माहित आहे, मंदाचीच बहीण आहे. त्या दोघी बहिणीला कोणी शिकवू शकते का? हा? <laughs> पण यात काही गैर आहे का? आपले लेकरं आपल्याला आपल्या परीने वागवायचे आहेत, मोबाईलच्या तालावर नाही. हा हा, ते आजकाल जे चालू आहे ते तुम्हीच विचार करा त्याचा, ते योग्य आहे का अयोग्य आहे. आणि खुश कोण जगलं, समाधानी कोण जगलं हे पहा. आपण लागलो कशाच्या मागे? मृगजळाच्या. ते कधीच आपल्या हातात नाही राहणार. आपल्याला वाटते की सुख, समाधान, शांतता पैशात आणि या डिस्को या मोठ्या मोठ्या पार्ट्या केल्यानं, मोठ्या मोठ्या बंगला बांधल्यानं, मोठ्या गाडीत फिरल्यानं भेटते. चूक आहे. आपले आई वडील बघा, आजी आबाजी बघा, मागे फिरा जरा, पहा त्यांच्याजवळ काय होतं, तरीही ते किती समाधानी, सुखी आणि आनंदी जीवन जगले. त्याचं तोलमाप करा. आणि आज तुम्ही जे जगून राहिले, मोठ्या बंगल्यात आहे, मोठी गाडी आहे, मोठा पगार आहे, पण त्यांनी जे सुखाचं आयुष्य जगलं ते तुम्ही जगताय? थोडासा विचार करा, उत्तर आपोआप भेटेल.
जगणं तर सोडा, अहो आपण दुसऱ्याला जन्माला घातलं त्याला जीवनाचा अर्थच तर सांगू नाही शकून राहिलो. कुठेतरी चुकलंय, सुधरायची वेळ आली. चला सर्व मिळून सोबत सुधरूयात, चुका मान्य करूयात आणि आलेला काळ आणि येणारा काळ अगदी समाधानाचा असेल, बरीच पैसा नसेल, कमी असेल, त्याच्यात समाधानी कसं राहायचं थोडंसं आजीकडून, सासूकडून, मावशीकडून, आत्याकडून, जुन्या पिढीकडून शिकूयात.